कोणतीही सरळ सेवा एक्झाम असो, पोलीस भरतीमध्ये तर हा दहा वेळेस प्रश्न येतो. तर तो प्रश्न कोणता, तर लक्ष द्या मुलांनो. स स स या वर्णांना रिकामी जागा म्हणतात. काय म्हटलो? स स स या वर्णांना रिकामी जागा म्हणतात. तर काय म्हणतात? तर महाप्राण म्हणू का आपण? तर नाही. अर्धस्वर म्हणू का आपण? तर नाही. स्वतंत्र म्हणू का? नाही. तर काय म्हणू? उष्मे म्हणू. उष्मे का बरं म्हणू? सांगा, उष्मे का बरं म्हणू? कारण आपण जेव्हा पण बोलता तेव्हा आपल्या तोंडाद्वारे काय निघते? उष्णता निघते. म्हणून याला काय म्हणू आपण? याला उष्मे म्हणू. तर उष्मे कोणते आहेत? स स स स स स. म्हणून ऑप्शन नंबर काय मारू आपण? चार मारू. समजलं? कोणतीही सरळ सेवा एक्झाम असो, पोलीस भरतीमध्ये तर हा दहा वेळेस प्रश्न येतो. तर तो प्रश्न कोणता, तर लक्ष द्या मुलांनो. स स स या वर्णांना रिकामी जागा म्हणतात. काय म्हटलो? स स स या.